30 कोटी पगार तरीही कोणी करायला बघत नाही ही नोकरी. जाणून घ्या काय असेल कारण. एवढा मोठा पगार असूनही कोणी व्यक्ती मिळत नाही हे काम करण्यासाठी. जुमनो लाईट हाऊसच्या कीपरच्या नोकरीसाठी 30 कोटी रुपये पगार मिळतो. ह्या नोकरीची खासियत, ही व्यक्ती कधीही झोपू शकते, कधीही फिशिंग करू शकते. ना बॉसची किटकिट, ना कामाचं प्रेशर. जगातील अवघड नोकरींपैकी मानली जाणारी ही नोकरी करणाऱ्या व्यक्तीला समुद्राच्या मधोमध एकटं राहावं लागतं. त्याच्यासोबत कुणी बोलणारं नसतं, ना कोणी वेळ घालवणारी व्यक्ती त्याला भेटते तिथे. अनेकदा समुद्राच्या मधोमध असलेल्या लाईट हाऊसला वादळांचा सामना करावा लागतो. अनेकदा तर लाटा इतक्या उंच असतात की लाईट हाऊस त्या खाली झाकला जातो. अशात तर स्किपरच्या जीवालाही धोका असतो. तर ही नोकरी आहे इजिप्तच्या अलेक्झांड्रिया बंदरावरील.
नावाच्या द्वीपावरील. इजिप्तला येणाऱ्या जहाजांना रस्ता दाखवण्यासाठी आणि त्यांचा मोठमोठ्या खडकांपासून बचाव करण्यासाठी हे लाईट हाऊस बनवलेले होते. हे जगातील पहिले लाईट हाऊस आहे. असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.